सगळी कोलंबी आता याच्यामध्ये एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. कोलंबी बऱ्यापैकी शिजलेली आहे, बघू शकता. आता याच्या तर चला आता हे सर्व आहे बघा एकदाच मिक्स करून घ्या आणि नंतर मग हां तेल गरम झालं.
तेल गरम पेटी
थोडीशी आता एनलाईन वहिनीनी कोथिंबीर टाकल्यावरती खूप छान अशी बोंबील आणि तवा फ्राय एकाच प्लेटमध्ये बघू शकता. तर चला मित्रो, आता जवळजवळ वाजलेत अकरा वाजून गेलेत आणि आता आहे ना आपण जेवणाच्या तयारीला लागणार आहोत. चुलीवरचं जेवण मित्र तुम्हाला दाखवणार आहे. <clears throat> इकडे <clears throat> स्वस्तिकच्या घराच्या अंगणामध्ये चूल आहे आणि तिकडे आपण जेवण बनवतो. कोलबी फ्राय, कोलबी तवा फ्राय आणि बोंबील आणले त्यांनी. तर आता बघूया वहिनी काय काय <clears throat> आपल्याला कशा कशा पद्धतीत दाखवते ते पण रेसिपी ह्या ब्लॉगमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. चला कंटिन्यू राहा या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता मित्र, कोलंबी आणली ही आता सासरी भावाने दिली ती वाली, हां तिकडून आणली.
हो.
कुठून?
डहाणू.
डहाणूवरून कोलंबी आणली आणि इकडे हे बोंबील आहेत. आता रस्सा आणि सुका आता बघूया फ्राय वगैरे करतात काय. आणि आपल्याला चुलीवरचं दाखवाय तुम्हाला आहे ना मित्र, बोईसरमधल्या चुलीवर दाखवणार आहे स्वस्तिकच्या घराच्या. ठीक आहे, तर चला थोड्या वेळाने तुम्हाला रेसिपी दाखवतो.
आपला
तर मित्र तयारी बघू शकता. इकडे मिरचीची हे घेतले, पेस्ट घेतले आणि इकडे टोमॅटो आणि कांदा आहे याच्यामध्ये आणि हा घरगुती लाल मसाला आहे आणि इकडे हळद आणि मीठ आणि लिंबू घेतला आहे.
आपला गरम मसाला संपला वाटते.
दोन प्रकारचे मसाले आता आपल्याला किती किती लागतं ना ते बघूया. आणि इकडे ही पण मच्छी इकडे कापून घेतली साफ करून, कोलंबी आहे आणि बोंबील आहे. आता बघूया वहिनी कशा कशा प्रकारे रेसिपी बनवते. ठीक आहे, तर चला आपण डायरेक्ट आता चुलीवर भेटूया. आणि सोबत मित्र आहे ना हे रवा फ्राय करण्यासाठी रवा घेतला आहे आणि हे चिंचेचं आगळ बोलतात ना ते पाणी घेतले म्हणजे त्याला टेस्टसाठी.
थांब एक मिनिट आहे गरम.
तर मित्र हे ना असे जुन्या टाईपचे चू हे दिवा आहे ना आता असले बघायला पण भेटत नाही, पितळेचा आहे. आणि आता इकडे आपली चूल आहे ना पेटवलेली आहे, बाकी सर्व तयारी इकडे केलेली आहे बघू शकता.
हम्म.
टोपाला लेवण दिले राखाडीचं काळं नको व्हायला म्हणून, त्याच्यामध्ये तेल आहे. तुम्हाला यापूर्वी सर्व दाखवलेलं आहे काय काय तयारी. आता टाकताना एकदा दाखवतो सर्व किती प्रमाणात घेतात. आता पहिलं आहे ना चूल पेटवलेली आणि तेल गरम करत ठेवलेलं आहे लगडीमध्ये. पहिले आपण बोंबीलचं बनवणार आहोत.
हे वाटणले
पहिले आलं लसूणची पेस्ट टाकले आणि मीठ पण टाकलं आहे पहिलाच.
मीठ, मग हळद.
हळद टाकतात आता.
खूप खूप लाख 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 थोडी थोडी लाख नाही तो.
अजून थोडी हळद टाक.
मसाला करू ते लाख मसाला
हा पण घरगुती मसाला आहे ना, आता घरगुती मसाला जातोय त्याच्यामध्ये. हा लाल तिखट हा कलरसाठी वापरता का फक्त?
लाख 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 तुम्ही लाख पाच एकच बोंबील आहेत.
हम्म. हम्म.
हा बस. एक केजीचा.
सर लागेल आहे पेटी आहे. आपण खाटू लागा नाही काही.
सर्व हे मिक्स करून घेऊया तेलामध्ये.
खाटू लागा काय का? हा लाग खाटू लाग, खाटू लाग. हा ती बेस मग ते काढला.
आता हे कोकमाचं आपण पाणी करून घेतलं होतं ना,
आज जर नाही.
कोकमाचंच ना, चिंचेचं, चिंचाचं सॉरी.
हा आता या हा चिंचाचा आता त्याच्यात मच्छी टाकायची.
त्याच्यामध्ये
अगं लाख नाही करायला नाही की
नाही, दुसरी आहे ना.
लगेच मच्छी सोडणार आता.
तेव्हा कधी करायला तर खाटा मग ते काय लाख घेतला लाखांची ते एक कोलबी लाख काय तर मोठी मोठी लाख
झटपट रेसिपी आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये
नाही नाही, ती कोलबी तळायची आहे, भाजी करायची.
तळायचं आहे का?
त्याच्यामध्ये बोंबील जाणार आहे सर्व. नंतर एकदाच मग शिजवणार.
बस काय. हा बस कसं
बस आंबट होईल.
बस ती मागते दुये नाही का?
हम्म
त्या कणीला बी ते टाटला नाही बी ते
आता किती वेळ लागेल शिजायला अंदाज?
टाटला आणले का?
आपल्या अन्नाचा.
शिजायला किती वेळ लागेल?
स्वस्तिक जा टाटला लिहा बे.
हे स्वस्तिकच्या मिसेस आहेत. पण तुमचं नाव सांगा एकदा व्हिडिओमध्ये.
स्नेहल.
हां, स्नेहल, स्नेहल बारी.
स्नेहल.
तर आता ना बहिणींनी काय टाकलं लास्टला त्याच्यामध्ये?
बोंबील.
नाही ना, लास्टला आता काहीतरी टाकलं ना परत एकदा गरम मसाला थोडा ॲड केला.
गरम मसाला.
ठीक आहे, आता बघूया किती वेळ लागतो शिजायला.
कोथिंबीर टाकायची
एंडला टाकता का लगेच?
नंतर.
एक समजून पडेल रे हाला.
आता लगेच कोथिंबीर टाकतात वहिनी, थोडेसेच बोंबील. तर चला आता सर्व आहे ना बऱ्यापैकी शिजलेले बघू शकता बोंबील. झटपट रेसिपी जास्त. हे बघा ह्या कॉलोनीमध्ये ना हे मिरचीचं आणि काय कोथिंबीर वगैरे काय होतं त्यात, लसूण, ते पेस्ट माहिती तुमच्या पद्धतीत वाटण झालं असं, तर ते सर्व याच्यामध्ये ॲड केले.
कोथिंबीर, लसूण. हा, बस झालं.
तर बघू शकता शिजले बऱ्यापैकी.
बस किती रे.
चला बंद करायचं आता, म्हणजे काढायचं.
हम्म, हम्म. हो, झालं.
बंद कर.
हम्म.
काय तुझी
हे तेल. हा,
आता परत एकदा कोलंबी बनवायची आता, त्यासाठी तेल गरम करत ठेवतात वहिनी.
लाग
पहिलं काय आणणार याच्यामध्ये?
ते वाढलं हो, मिरचीचं वाटण.
हम्म, मिरचीचं वाटण.
लाग.
ते तिखट खात नाही.
हम्म, मीडियम बनणार आहे, जास्त तिखट पण नाही. ठीक आहे.
हळद.
हां, आता मीठ टाकला, त्यानंतर हळद टाकला. काही लोक आहे ना सुरुवातीलाच मीठ टाकतात, नाही सगळ्या गोष्टी प पहिल्या शिजल्या पाहिजे.
हा, मसाला.
हा मसाला, हा लाल मसाला.
हा पण मसाला.
हम्म. चला हे सर्व आता एकजीव करून घेऊया.
आता काय जाणार याच्यामध्ये?
कोलबी.
ते पशी पाजीच कर म्हणते का
हम्म.
आता कोलबी जाणार याच्यामध्ये.
लागेल ना हाते समजून जरा जरा
नाही, ते तळायचं आहे ना.
म्हणजे तू बुमला कशी बरोबर करवाना
बोंबला तळवानीच आहे.
सगळी कोलंबी आता याच्यामध्ये एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये.
ते मग खायला खबर आहे.
याच्यामध्ये पण हा चिंचेचा ना आहे अगो, चिंचेचा
इथे बघ चिंचेचा, हा चिंचेचा
ते बघ काय आलं,
आगो आहे.
खत.
ते बघ काय, ते बघ काय.
हा टेस्टसाठी चिंचेचं पाणी टाकलं.
चल पाणी पिऊये, चल पाणी पिऊ,
ती मग आगमा कुठची
हम्म.
अजून थोडं टाकताय का?
पाणी पिऊ.
हो, पाणी.
हां,
हे घे माई, पिऊ माई, ती बघ माई. हे हे घे, फोन घे, फोन घे, फोन घे.
जाम झालं.
ये बघ आया.
हा पण आता कोलबीचा रस्सा झाला आता तयार. हम्म. बोंबलाप्रमाणेच हा थोडासा ग्रेव्ही याच्यामध्ये. अजून कोलब्या जातील.
आया, ते बघ कोण आला, बापरे. कुठं आलाय तो बघ, कुठं आला तो बघ, तो
गरम.
आता कड येऊन द्यायचं ना एकदा.
गाडीवाला आला, गाडीवाला आला, गाडीवाला आला, आला आला, तो बघ गाडीवाला आला.
हो हो. गरम मसाला टाकू का?
ये ये ये.
लागले. आलं लसूणची, मिरची आणि नाही, कांदा आणि हे टमाटर.
हां, आता आला लसूणची पेस्ट, मिरची, टोमॅटोची पेस्ट हां एंडला. त्यानंतर मग कड येऊन देऊया. ती थोडी कड यायची वाट बघितली म्हणून एंडला टाकली. हँड थोडीशी ग्रेव्ही येईल ना चांगली. लाल मसाल्याचा कलर मस्त आलाय.
होय होय.
कुठला?
हा जो लाल मसाला घरगुती टाकला ना, छान आली त्याला. थोडा अजून जाईल. तर कोलबी बऱ्यापैकी शिजलेली आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे, त्याच्याने चांगला फ्लेवर येतो.
अजून जरा शिजू दे.
हम्म.
नाही उकळ आला जरा मैता लागला का
हा.
तर आता आहे ना हे हे थोडेसे थिक ग्रेव्हीमध्ये असे बनवणार आहे, म्हणजे सुकी बनवणार आहेत. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेत आहेत, चांगला असा फ्लेवर येतो याच्यात.
आणि अजून हा.
दाखवतो बिटू.
याच्यामध्ये मीठ टाकतात रव्यामध्ये आता.
हो, हळद टाकते.
हम्म.
हे काय केलं?
हळद, मीठ आणि मसाला.
मसाला.
हम्म.
कपडा जो
पेट काय मस्त दिखायला घेऊन आले.
हे लाल मसाला.
हम्म.
आया.
आया काय लावलं ते?
आता एकत्र केलं.
हे सर्व मिश्रण हां मिक्स करून घेणार.
आया कोणी लावलं ते?
मसाला अजून घ्यावा लागेल का?
होय, मसाला.
लाव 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 पोटाला लाव, पोटाला लाव, तोंडाला लाव. हेच मिक्स मिक्स.
थोडासा अजून मसाला ॲड केला वहिनीनी, कलर आला पाहिजे ना. सर्व परत एकदा एकजीव करून मिक्स करून घेऊया.
बस बस. अरे आलो. ते लाल कलरचं ते
छान असा स्मेल आला आणि शिजले बऱ्यापैकी आता कोलंबी.
तो बस बस
वाय बघा, बरं बऱ्यापैकी आता शिजलेली आहे कोलंबी पूर्ण.
वाटू
हम्म
चटका लागतो.
ठीक आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे रवा फ्राय करायचे. कोलंबी आणि बोंबील एकत्र करायचे. आता आपण एकत्र करणार ना वहिनी रवा फ्राय?
हो हो. आधी बोंबील
हम्म हे बघू शकता इकडे तयार.
बुमला मेला तवावर आणि
हम्म
तळेल.
ही ढुंढू ना गं.
तेलाचा आवाज येतोय, तेल गरम झालेलं आहे.
हा तेल पलटी कर. तेल गरम थई लागतो
तर चला आता हे सर्व बघा एकदाच मिक्स करून घ्या आणि नंतर मग हां तेल गरम झालं.
लाग तू लाग असते लाग. हं,
आता हे शॅलो फ्रायला ठेवलेले आहेत बोंबील. कोणतं कोणतं पीठ घेतलं याच्यामध्ये? रवा आणि वहिनी?
रवा, हळद, मसाला, मीठ,
रवा, हळद, मसाला, मीठ,
हम्म
गरम मसाला, दुसरं काही नाही.
दुसरा काय नाही. गरम मसाला टाकला तर टाकला, नाही टाकला तर काही नाही याच्यात.
हम्म
कशाला ई तेम काय होऊ जाऊ
सावकाश.
हम्म, त्याचं
ले लाग लाग
हम्म मध्ये एक सोडा अजून.
ले लाग रसमा में लाग असते लाग
बोंबील फ्राय चालू आहे, बोंबील फ्राय बघून नक्की मित्र तुमच्या तोंडाला पाणी सोडत असेल बोंबील फ्राय पाहून.
मैंने उलटू लगे प्लेट लगे कडक ना मेसकार फेरो होती है.
ते झालं.
वहिनी घामाघूम झाले आहेत, जाम गरमी होते इकडे.
ही बेकार ना ते असते पोळी आहे तसा
<laughs> चला आता हे दुसरी बाजू पलटून घेऊया आपण.
कडक झाला ना.
घराच्या शेजारीच वनभोजन झालं आमचे, है ना. <laughs>
तो पण ना तेल टाकायला लागेल.
थोडीशी आता एनलाईन वहिनीनी कोथिंबीर टाकली वरती खूप छान अशी. आपल्या इकडे बॅक साईडला लंडन पिसनरची ॲडव्हर्टाईज होते <laughs> बॉक्सची.
हा सोला
हा तुला कशी
क्रिस्पी असे शिजले आहेत, बघू शकता एकदम जवळून बोंबील फ्राय. आता ही कोलंबी रवा फ्राय करायची आपल्याला त्याच पॅनवरती.
भाजून
ठीक आहे, हे आता उतरून झाले आपल्याला बोंबील फ्राय.
ना.
आता कोलंबी फ्राय करायला ठेवले.
हम्म.
आता तेल थोडंसं ऍड करतात वहिनी.
हे चुलीवरची माणसाला सवय म्हणून.
हो,
पातळ कर पातळ कर पातळ कर.
लांब लांब करा थोडे. आता ही झाली कोलंबी तवा फ्राय, तवा फ्राय रवा फ्राय.
आता ही थोडीशी कोथिंबीर ॲड करते वहिनीवरून.
हा मसाला आहे.
हे पूर्ण कोसा काढलेले होते ना कोलंबींच्या, स्पॉनच्या आहेत ना, पूर्ण कोसा काढलेला फ्राय. बोंबील आणि तवा फ्राय एकाच प्लेटमध्ये बघू शकता.
कोंबड्या पदार तुझ्या कुठली आता ती
तर चला आता मित्र जेवणामध्ये बघू शकता राईस दिले आणि हे बोंबील आपण मगाशी दाखवलं जसं ते, आणि हे फ्राय आणि ही कोलंबी.
हा, भजन संपलं, भजन संपलं. अजून उघडला नाही पडदा पण.
आरती झाली का बारा वाजता?
चला आता जेवण घेऊया.
नाही, बसलेली सर्व खाली.
आरती नाही झाली अजून?
तर चला मित्र, फायनल आहे ना, दीड दिवस स्वस्तिक थांबलो होतो. मी शनिवारी आलो होतो आणि आज रविवार आहे आणि दुपारपर्यंत खूप छान असा पाहुणचार केला. वहिनी पण छान असं आपल्याला म्हणजे जेवणाची वगैरे खूप छान अशी सोय केली. माझ्यासाठी चुलीवरचं जेवण पण दाखवले तुम्हाला, ब्लॉगमध्ये दाखवतोच पुढे.
हे बघ.
तर आज आहे ना म्हणजे गावचा पण परिसर खूप छान वाटला मला. बोईसरमध्ये मी पहिल्यांदा आलो आणि खास करून तुझ्या गावी.
हो, नवापूर.
कोणत्या गावाला तू? नवापूर, सॉरी नवापूर गाव. म्हणजे मस्त मला फिरवलं, म्हणजे सर्वांची घरं वगैरे पण दाखवली आणि ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच गावचं वातावरण कसं आहे, मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ. वहिनी या ना एकदा व्हिडिओमध्ये तुम्ही पण या.
हे तू उघडाच ये.
तरी स्वस्तिकची फॅमिली आहे, हे दोन चिल्ली पिल्ली. अरे हा उघडाच आहे, हा गरमी होते ना खूप. तर आहे ना दीड दिवस खूप छान असा पाहुणचार केला. वहिनी पण छान अशी रेसिपी पण दाखवली तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला मिळेलच. मग कसं वाटलं मी येऊन तुम्हाला इकडे?
हो, आल्याबद्दल खूप धन्यवाद आणि मस्त आले तर आम्ही खूप सगळे खुश होतो.
दो दोन दोन तीन हप्त्यापासून मार्गी लागला होता की बाबू केस नाही ओढायचे मम्मीचे.
हो
तर आहे ना येऊन त्यांना बरं वाटलं आणि मला पण बरं वाटलं. सॅटर्डेला आलो, एक दिवस म्हणजे आराम झाला आणि संडेला पण फिरलो. तर चला आता माझी निघायची वेळ आहे, आता मी निघतोय.
हो, चला.
विरार मला ट्रेन आहे, ठीक आहे, चला निघतो मग. तर चला मित्र, आता बोईसरवरून आपण गाडी पकडतो विरार आणि मग विरारवरून आपण बघूया इथे जायचं, आपण कोपरला जाऊया. तिथून साडेतीनची गाडी आहे. चल येऊ मग.
चल बाय, ये लवकर.
बघा मला लास्टपर्यंत येईपर्यंत सोडायला आले स्वस्तिक. चला आता आपण निघूया. हे बघा लोकल. चल येऊ, पकडतो गाडी.
बाय. हो.